Audio Jungle.
कळवा खारेगाव दत्तवाडी येथे जनसुराज्य वेलफेअर ट्रस्ट ठाणे व भारतीय जनता पार्टी यांनी आषाढी एकादशीच्या निमित्ताने विठुमाऊलीच्या भक्तांसाठी दत्तवाडी खारेगाव येथे चहा व फराळ वाटप केले. या प्रसंगी कळवा खारेगाव येथील जनसुराज्य वेलफेअर ट्रस्टचे व भारतीय जनता पार्टीचे महिला व पुरुष पदाधिकारी उपस्थित होते. या कार्यक्रमाला कळवा पोलीस स्टेशनचे सहकार्य लाभले.
न्यूज झिरो फोर महाराष्ट्रामध्ये आपलं हार्दिक स्वागत आहे. आज आपण आलेलो खारेगाव येथे. खारेगाव येथे आज अ, आषाढी एकादशी निमित्त सर्व नागरिकांना शुभेच्छा देताना जनसुराज्य वेलफेअर ट्रस्ट ठाणे देवशयनी आषाढी एकादशीच्या सर्व भाविकांना मंगलमय शुभेच्छा देऊन त्यांनी फराळाचे आयोजन केलेले. तरी आम्ही
सर्वात आधी देवशयनी आषाढी एकादशीच्या सर्व विठू भक्तांना अ, हार्दिक शुभेच्छा. या अ, पावन मुहूर्तावरती आम्ही अ, विठू भक्तांची सेवा करण्यासाठी फराळाचा कार्यक्रम ठेवला आहे. जनस्वराज्य वेलफेअर ट्रस्ट आणि भारतीय जनता पार्टी कळवा परिवार या संयुक्त विद्यमानाने हा छोटासा एक सेवेचा कार्यक्रम आज आम्ही दत्तवाडीमध्ये स्वामी समर्थ मठासमोर ठेवलेला आहे आणि त्याला प्रचंड उत उत्स्फूर्त उ- अ, लोकांचा प्रतिसाद मिळतोय. आम्ही सर्वांना अ, विनंती करतो की या सेवेची संधी आम्हाला द्यावी आणि इथे भेट द्यावी. या कार्यक्रमासाठी अ, भारतीय जनता पार्टी कळवा परिवार आणि जनस्वराज्य वेलफेअर ट्रस्टचे सर्व पदाधिकारी गेल्या पंधरा दिवसापासून वेगवेगळ्या स्तरावरती काम करत होते. मंडपाची परमिशन असेल, इतर अ, अजून कामं असतील, अ, जसं की खिचडी बनवायचा कार्यक्रम असेल, त्याच्यासाठीचं प्लॅनिंग असेल, अ, लाडू वाटप आहे, पाणी वाटप होतं, चहाचा कार्यक्रम होता. त्याच्यासाठी गेल्या पंधरा दिवसापासून सगळे कार्यकर्ते काम करत होते. आम्ही भाविकांना एकच विनंती करतो की सर्वांनी अ, बंधुभावाने वागावं आणि महाराष्ट्राची प्रगतीसाठी सर्वांनी येणाऱ्या काळामध्ये महाराष्ट्र सरकारला आणि आपल्या केंद्रातल्या सरकारला सगळ्यांनी मदत करावी, सहकार्य करावं.
आषाढी एकादशी निमित्त शुभेच्छा देतो आणि असाच आनंदात उत्साहात आषाढीचा सण सगळ्यांनी सा साजरा करावा.
आषाढी एकादशीच्या प- प्रथम सर्वांना शुभेच्छा देतो आणि अ, अशीच पांडुरंगाची कृपा या महाराष्ट्र जनतेवर राहू दे आणि सगळे सुखी राहू दे, हीच पांडुरंगाचरणी प्रार्थना करतो. धन्यवाद.
आषाढीच्या दिवशी सर्व भाविकांना शुभेच्छा आणि महाराष्ट्र एकदम सुखमय आणि व्यवस्थित राहावा हेच मी.
तरी सर्वांना आषाढी एकादशी हार्दिक शुभेच्छा व सर्व भाविकांना एवढी आहे का त्यांच्या प प- आरोग्य निरोगी राहावं आणि महाराष्ट्र जनतेचं भलं व्हावं अशी.
न्यूज झिरो फोर महाराष्ट्राच्या माध्यमातून श्रवण पाटील, खारेगाव कळवा.